नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. RBL bank December तिमाहीमध्ये RBL बँकेच्या नफ्यात घट झाली आहे. बँकेचा नफा 86% कमी झालाय. बँकेचा नफा 233.1 कोटी रुपयांवरून 32.6 कोटी रुपयांवर आलाय. मात्र बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न मागील वर्षीच्या 1546 कोटी रुपयांवरून 1585 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय. ग्रॉस NPA मागील तिमाहीच्या तुलनेत 2581 कोटी रुपयांवरून 2701 कोटी रुपयांपर्यंत वाढले, तर नेट NPA 697.5 कोटी रुपयांवरून 482 कोटी रुपयांपर्यंत कमी झाले. शुक्रवारी RBL बँकेचा शेअर 2.05% घसरणीसह 155.24 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कोटक महिंद्रा बँक डिसेंबर तिमाहीमध्ये बँकेच्या नफ्यात आणि निव्वळ व्याज उत्पन्नात वाढ झाली. बँकेचा नफा मागील वर्षाच्या तुलनेत 10% वाढून 3304.8 कोटी रुपयांवर पोहोचलाय. बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न बाजाराच्या अंदाजापेक्षा 0.7% जास्त आहे. बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न मागील वर्षाच्या तुलनेत 10% वाढून 7196.3 कोटी रुपये झाले, तर ग्रॉस NPA 1.49% वरून 1.50% वाढले आहे. दुसरीकडे नेट NPA 0.43% वरून 0.41% कमी झाले. शुक्रवारी कोटक महिंद्रा बँकेचा शेअर 2.58% घसरणीसह 1749.05 रुपयांच्या पातळीवर बंद झाले. इंडसइंड बँक शनिवारी बँकेने माहिती दिली की बँकेचे मुख्य वित्तीय अधिकारी म्हणजेच चीफ फायनान्शियल ऑफिसर गोविंद जैन यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. तर आता बँकेचे उपमुख्य अधिकारी म्हणजेच डेप्युटी CEO Arun Khurana 21 जानेवारीपासून CFO पदाचा अतिरिक्त कार्यभार सांभाळतील. शुक्रवारी बँकेचा शेअर 0.25% घसरणीसह 972.90 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. मागील एका वर्षामध्ये बँकेच्या शेअरमध्ये 39.68% घट झाली आहे. ICICI Lombard December तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 67.9% वाढला असून कंपनीचा नफा 431.5 कोटी रुपयांवरून 724.4 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचा ग्रॉस प्रीमियम 0.3% कमी झाला असून 6,230 कोटी रुपयांवरून 6,214 कोटी रुपये झालाय. तर कंपनीचा शेअर शुक्रवारी 2.47% वाढीसह 1,955 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
कॅनफिन होम्स. डिसेंबर तिमाहीत कंपनीचा नफा 6% वाढला असून कंपनीचा नफा 200 कोटी रुपयांवरून 212 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे निव्वळ व्याज उत्पन्न 4.3% वाढले असून कंपनीचे निव्वळ व्याज उत्पन्न 336 कोटी रुपयांवरून 350 कोटी रुपयांपर्यंत वाढले आहे. शुक्रवारी कॅनफिन होम्सचा शेअर 0.70% वाढीसह 692.40 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. हिताची एनर्जी कंपनीच्या बोर्डाने 4200 कोटी रुपयांचा निधी उभारण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. इक्विटी शेअर्स किंवा इक्विटी शेअर्समध्ये रूपांतरित होणारे सिक्युरिटीज, वॉरंट्स, अंशतः परिवर्तनीय डिबेंचर्स म्हणजेच पार्शियली कन्व्हर्टेबल डिबेंचर्स, अपरिवर्तनीय डिबेंचर्स म्हणजे नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स अशा विविध माध्यमांतून निधी उभारण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. हा निधी सार्वजनिक इश्यू, राईट्स इश्यू, प्राधान्य वाटप म्हणजेच प्रेफरन्शियल अलॉटमेंट, खाजगी प्लेसमेंट, QIP किंवा इतर कोणत्याही मार्गाने एक किंवा अधिक टप्प्यांमध्ये उभारला जाणार आहे. कंपनीचा शेअर शुक्रवारी 1 टक्क्याच्या घसरणीसह 12,917 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ग्लँड फार्मा कंपनीने माहिती दिली आहे की USFDAने कंपनीच्या हैदराबादच्या पाशमाईलाराम फॅसिलिटीसाठी इस्टॅब्लिशमेंट इन्स्पेक्शन रिपोर्ट जारी केला आहे. हा EIR म्हणजेच इस्टॅब्लिशमेंट इन्स्पेक्शन रिपोर्ट 25 जुलै ते 2 ऑगस्ट 2024 दरम्यान केलेल्या तपासणीनंतर जारी करण्यात आला आहे. ग्लँड फार्मा ही सर्वात मोठी आणि वेगाने वाढणाऱ्या इंजेक्शन कंपन्यांपैकी एक कंपनी. कंपनीचा शेअर शुक्रवारी 0.25% वाढीसह 1680 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. झायडस लाईफ सायन्सेस शनिवारी कंपनीने माहिती दिली की USFDAने कंपनीला क्लिनिकल ट्रायलसाठी मंजुरी दिली आहे. अस्नोप्लास्ट या औषधासाठी फेज 2B clinical trials करण्यासाठी USFDAने कंपनीला मान्यता दिली आहे. अस्नोप्लास्ट हे एक नवीन oral small molecule NLRP3 inhibitor आहे. शुक्रवारी झायडस लाईफ सायन्सेसचा शेअर 0.46% वाढीसह 992.70 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Dixon technology India limited electronic क्षेत्रातील ह्या कंपनीच्या उपकंपनीने म्हणजेच स्मार्ट you India private लिमिटेडने 18 January 2025 रोजी KHY electronic India private limited सोबत एक सामंजस्य करार म्हणजेच MOU sign केला आहे. या कराराअंतर्गत कंपनी 133 कोटी रुपयांना जमीन आणि मालमत्ता खरेदी करणार आहे. शुक्रवारी डिक्सॉन टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेडचा शेअर 1.54% वाढीसह 17,200 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. केंद्र सरकारने 10 लाख मेट्रिक टन साखरेच्या निर्यातीला मंजुरी दिली आहे. या बातमीनंतर सोमवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये साखर कंपन्यांच्या स्टॉकमध्ये हालचाल दिसून येऊ शकते. 19 January 2025 रोजी सरकारकडून ही मंजुरी प्राप्त झाली आहे. तथापि यावर अधिकृत नोटिफिकेशन अद्याप जारी केलेले नाही. याबाबत लवकरच नोटिफिकेशन जारी होण्याची शक्यता आहे.
वोडाफोन आयडिया. सरकार आता दूरसंचार कंपन्यांच्या प्रलंबित समायोजित ग्रॉस रेव्हेन्यू म्हणजेच आउटस्टँडिंग ॲडजस्टेड ग्रॉस रेव्हेन्यू म्हणजेच AGR वर 100% दंड आणि 50% व्याज माफ करण्याच्या तयारीत आहे. केंद्र सरकारकडून हा निर्णय घेतल्यास तो दूरसंचार कंपन्यांसाठी मोठा दिलासा मानला जाईल. यामुळे दूरसंचार कंपन्यांना 1 लाख कोटी रुपयांचा दिलासा मिळू शकतो. यापैकी अर्धा हिस्सा हा वोडाफोन आयडियाचा आहे. शुक्रवारी वोडाफोन आयडियाचा शेअर 2.13 टक्क्यांच्या वाढीसह 9.12 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. शेषासाई पेपर कंपनी प्रिंटिंग आणि रायटिंग पेपर बनवते. कंपनीने सांगितले की वित्तीय वर्ष 2025च्या तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीचा नफा 75.9 टक्क्यांनी घटला असून या कालावधीमध्ये कंपनीने 16.6 कोटी रुपयांचा नफा नोंदवला आहे. मागील आर्थिक वर्षाच्या याच तिमाहीत कंपनीने 69 कोटी रुपयांचा नफा नोंदवला होता. कंपनीने एक्सचेंजेसला सांगितलेल्या माहितीत म्हटले की कंपनीचे उत्पन्न 8.9 टक्क्यांनी घटून 431.3 कोटी रुपये झाले, जे मागील वर्षी याच कालावधीमध्ये 473.5 कोटी रुपये इतके होते. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1.06 टक्क्यांच्या घसरणीसह 294.50 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सुप्रीम पेट्रोकेम लिमिटेड डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 5.5 टक्क्यांनी वाढून कंपनीचा नफा 67.7 कोटी रुपयांवरून 71.4 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 18.3 टक्क्यांनी वाढून कंपनीचे उत्पन्न 1187.7 कोटी रुपयांवरून 1405.3 कोटी रुपयांवर पोहोचले. शुक्रवारी सुप्रीम पेट्रोकेमचा शेअर 1.92 टक्क्यांच्या वाढीसह 661.40 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. DLF limited real estate क्षेत्रातील कंपनी DLF लिमिटेडने माहिती दिली आहे की राष्ट्रीय कंपनी कायदा न्यायाधिकरण म्हणजेच NCLT च्या चंदीगड बेंचने 17 January 2025 रोजी आपल्या आदेशाद्वारे 7 पूर्णपणे मालकीच्या उपकंपन्यांचे DLF southern towns private लिमिटेडसोबत विलिनीकरण मंजूर केले आहे. शुक्रवारी DLF लिमिटेडचा शेअर 1.24 टक्क्यांच्या वाढीसह 750 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. जिओ फायनान्शियल डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात किंचितशी वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 0.3 टक्क्यांनी वाढला असून कंपनीचा नफा 293.8 कोटी रुपयांवरून 294.8 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 6 टक्क्यांनी वाढले असून कंपनीचे उत्पन्न 413.6 कोटी रुपयांवरून 438.4 कोटी रुपयांवर पोहोचले. शुक्रवारी जिओ फायनान्शियलचा शेअर 0.70 टक्क्यांच्या वाढीसह 278.75 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
रॅलिस इंडिया. टाटा ग्रुपची कंपनी रॅलिस इंडियाच्या डिसेंबर तिमाहीमध्ये नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 54.2% कमी झाला असून कंपनीचा नफा 24 कोटी रुपयांवरून 11 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 12.7% कमी झाले असून कंपनीचे उत्पन्न 589 कोटी रुपयांवरून 522 कोटी रुपयांवर पोहोचले. शुक्रवारी रॅलिस इंडियाचा शेअर 0.035% घसरणीसह 288.90 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इंडियन हॉटेल्स. डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीने सांगितले की कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा नफा 32.6% वाढला असून कंपनीचा नफा 476.9 कोटी रुपयांवरून 632.5 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 29% वाढले असून कंपनीचे उत्पन्न 1963.8 कोटी रुपयांवरून 2533 कोटी रुपयांवर पोहोचले. शुक्रवारी इंडियन हॉटेल्सचा शेअर 0.56% वाढीसह 816 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. विप्रो. डिसेंबर तिमाहीत IT दिग्गज कंपनी विप्रोच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा 4.5% वाढला असून तो 3209 कोटी रुपयांवरून 3354 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 0.5% वाढले असून 22,196 कोटी रुपयांवरून 22,285 कोटी रुपयांवर पोहोचले. शुक्रवारी विप्रोचा शेअर 2.20% घसरणीसह 281.70 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. टेक महिंद्रा. डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 21.4% कमी झाला असून तो 1250 कोटी रुपयांवरून 983 कोटी रुपयांवर आला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 0.2% कमी झाले असून कंपनीचे उत्पन्न 13,313.2 कोटी रुपयांवरून 13,286 कोटी रुपयांपर्यंत कमी झाले. शुक्रवारी टेक महिंद्राचा शेअर 1.78% घसरणीसह 1657.65 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.